भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची जयंतीला प्रचंड प्रतिसाद. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या उपक्रमाला पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या कौतुकाची थाप. विविध स्पर्धेत मोठ्या संख्येने विद्यार्थी सहभागी. योगीनगर येथे बौद्धविहार मिरज येथे माजी नगरसेवक योगेंद्र थोरात आणि भारतीय बौद्ध महासभा मिरज यांच्या विद्यमाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची जयंती साजरी करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम अभिप्रेत असलेल्या विविध स्पर्धा आणि कार्यक्रमाचे आयोजन केले होते. याला प्रचंड प्रतिसाद मिळाला असून दोनशे पन्नासपेक्षा जास्त शालेय विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं या स्पर्धेत सहभागी होऊन आपल्या कलागुणांचे प्रदर्शन केले. चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच महापुरुषांची वेशभूषा स्पर्धा, संविधान कलमे पाठांतर स्पर्धा तसेच वाचन व लिखाण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आले. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, युवा नेते सुशांतदादा खाडे यांनी या ठिकाणी भेट देऊन माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी डॉल्बी दंगा मस्ती याला फाटा देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची जयंती अनोख्या पद्धतीनं साजरी केली. यावेळी पुणे, गडचिरोली, SANGLI, मिरज शहर परिसरातील विद्यार्थी तसेच आंबेडकर प्रेमींनी या स्पर्धेत आणि उपक्रमात सहभागी होऊन जयंतीचा आनंद लुटला.
मला सांगायला आनंद वाटतो, गेल्या वेळेला आम्ही संविधान वाटप केलं होतं, पण संविधानातील कलमे पाठांतर स्पर्धा आम्ही घेतली, त्यामुळे मुलांनी ते संविधान उघडून वाचलं, बाबासाहेबांवर चित्र काढली, बाबासाहेबांवरच्या रांगोळी काढल्या आणि बाबासाहेबांवरचे वेशभूषा केल्यात त्यांनी, त्यांचे डायलॉग्स म्हणलेत, त्यांची जी ब्रीदवाक्य ती त्यांनी रिपीट केलेली आहेत. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आणि संध्याकाळी साडेपाच वाजता खूप मोठ्या संख्येने वक्तृत्व स्पर्धेला पण भाग घेत आहेत मुलं आणि गाणी पण घेत आहेत आणि संध्याकाळी इथं गायनाचा शांतपणे कार्यक्रम आहे. अशा प्रकारे आमची जयंती संध्याकाळी आठ वाजता संपणार आहे. कोणती मिरवणूक नाही, तर कोणता डॉल्बी नाही. खूप चांगल्या उपक्रमांनी आमची जयंती साजरी होत आहे. त्या ठिकाणी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची जयंती असा उपक्रम राबवलेला आहे. या उपक्रमाला मला सांगायला आनंद वाटतो की प्रचंड प्रमाणात याला प्रतिसाद मिळालेला आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी पण उपक्रमाचं कौतुक केलेलं आहे आणि मला सांगायला आनंद वाटतो की अडीचशे ते तीनशे मुलांनी याच्यात सहभाग घेतलेला आहे. सकाळी नऊ ते अकरा पर्यंत इथं आपण मुलांनी वाच वाचन आणि लिखाण करून बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहिलेली आहे. तसेच गडचिरोलीवरनं आलेल्या मुलीनं त्यांच्यासाठी रांगोळी काढलेली आहे. इव्हन आपण बघू शकता की चित्र काढून मुलांनी त्यांना अभिवादन केलेलं आहे. पुण्यातही काही मुलं आलेली आहेत. तर अशा वेगवेगळ्या ठिकाणी मुलं आलेली आहेत, तालुक्यातनं आलेले आहेत, जिल्ह्यातनं आलेले आहेत. की हा उपक्रम सगळ्यांनाच आवडलेला आहे. पालकांनी पण एक मानस केलेला आहे की आमच्या मुलांना कुठेही डॉल्बी असलेल्या ठिकाणी आम्ही पाठवणार नाही, तर असे चांगले शैक्षणिक उपक्रम असलेल्या ठिकाणीच पाठवणार. आम्हाला त्यांनी विनंती केली आहे की दरवर्षी आपण असे उपक्रम राबवा. तर मला सांगायला आनंद वाटेल की एकदा नाही, जयंतीलाही आणि मध्ये आधी पण आपण हे उपक्रम राबवणार आहे. आज आपण पाहू शकता की मुलांनी किती चांगल्या प्रकारचे इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चित्रे रेखाटलेली आहेत. तर ह्यांना या प्र-, पुढेही प्रोत्साहन देण्याचं काम आम्ही करणार आहे आणि आम्ही खूप समाधानी आहोत की पालकांनी आणि मुलांनी खूप चांगल्या पद्धतीनं आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.